कालचा आनंद गगनात मावत नाही.
बैल आपला छोटा दिसत असल्यामुळे पायऱ्याला अडचण येते
काय म्हणायची पुढची व्यक्ती
की पळेल का, काय बैल बारका आहे, लहान आहे, आमचा बैल ख पळून देईल का, असं तसं.
लहान दिसतोय. होय, झाली ती म्हणजे पुसेगावचा सेमी क्रमांक तीन.
तीन त्याला तिथंच आमचा एक नंबर झाला आणि सेवागिरी महाराजांचा पुसेगावचा गुलाल आमच्या कपाळी लागला, त्यातच आम्ही समाधानी.
तर काय सांगाल त्याच्याविषयी? हां.
काल फायनलचा फेरा सुटला, मथुरच्या शेजारच्या तासाबरोबर पळालो आम्ही.
हं.
तीच मथुरच्या जोट्यात पळायला सारखेच झालं. एच पी म्हणजे कुठं ओळख नाही, कुठं टांग नाही, टांग भेटलं तर कुणाच्या खेळा भेटत नव्हत्या, ड्रायव्हर नसायचा, पैशाच्या खूप अडचणी.
हं. हं.
पहाटे उठलो साडेचारला, उठलो दोन्ही बसलेली बघ, माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हं.
तर मी ठरवलं आज काहीतरी करून यायचं.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल सोळा डिसेंबर रोजी भारतातलं पहिलं मानाचं हिंद केसरी पुसेगावचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये फायनल गुलालाची मानकरी जी जोडी ठरली आहे ती म्हणजे सम्राट आणि तेजा. तर सम्राटच्या आपण गोठ्यावरती आलो आहे. सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या घरी पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल पोचलेला आहे, त्यांच्या कपाळी लागलेला आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत या मुलाखतीच्या माध्यमातून. आता आपलं नाव सांगा, परिचय द्या.
माझे नाव स्वप्नील सिद्धनाथ आडसू, माळेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हां, माळेवाडी. मित्रांनो, तरडगावच्या शेजारी जी गाव आहे माळेवाडी, त्या गावातले हे दादा आहेत. दादा, काय सांगाल, कसा आनंद आहे? पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल तुम्हाला लाभलेला आहे. तुमची बैलजोडी सम्राट आणि तेजा या मैदानामध्ये फायनल गुलालाचे मानकरी ठरलेत. कशा पद्धतीनं सम्राटचा आणि तेजाचा पायरा करण्यात आला, पायऱ्याविषयी माहिती द्या.
सम्राटचा आणि तेजाचा पायरा होण्याविषयी म्हणजे एक महिन्या दीड महिन्यापूर्वीपासूनच नियोजन चाललेलं पायरा करण्याचं, पण चॉईसच चाललेले बैल करण्याचे.
बर बर
तर अशीच निंबूतची टीम आहे एक, सो सोन्या ड्रायव्हर निंबूत यांची टीम आहे ती, ते बो त्यांनी असा एक बैल चॉईसला पाठवला तो तेजा म्हणून.
बर बर बर
तर ते म्हणले हे बैल आपण घालू, कसा वाटतोय बघा. तर आम्ही एक मैदान बघितलं, बैल गट सेमी चांगला पळालेला होता.
बर
तर आपण म्हटलं हा बैल घालू, ह्याच्यावरती काहीतरी आपल्याला होईल.
बर बर. दादा, हा तुमचा नाद किती वर्षापूर्वीचा आहे?
नाद तसा आमचा जुनाच आहे, म्हणजे आजोबा वडिलांपासून नाद आहे, पण बैलगाडीचा नाद एकवीसपासून लागला, नाही तर आवताची बैल तिसरी पिढी ही.
बर बर. सम्राट दोन हजार एकवीसपासून तुमच्याकडे का कधीपासून आहे?
ह्यो आत्ता गेल्या वर्षी तेवीसला आला,
तेवीसला. त्याच्या अगोदर कुठला नंदी होता सुरुवात झाली त्यावेळेस?
त्याच्या आधी हा सूर्या
सूर्य आहे बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीचा पहिला बैल आहे हा.
तेवीस मार्च दोन हजार एकवीसला घेतला.
तेवीस मार्च दोन म्हणजे बंदी हटली की लगेच घेतला.
हां,
बरं, आणि कुठून खरेदी केली ती?
हा इथंच आहे डोंबळवाडीत मामा आहेत, त्यांच्यापासून घेतलेला.
बर बरं, मामांचं नाव?
त्यांचं नाव
मामा म्हणणं टोपण
मग मामा म्हणूनच त्यांच्याकडनं घेतलं. बरं, आणि कधी कितीची खरेदी म्हणला?
ह्यो त्यावेळी सतरा हजाराला घेतलेला.
बरं बरं, त्याने कुठले कुठली मैदानं केली?
त्याने पण आदतचं मोरगावला दोन नंबर केला, हिंद आदत हिंद केसरीलाच राहिला.
बर बर
तो पण हिंद केसरीच बैल आहे.
बर बर बर
आणि त्याचा पण एक अठरा महिन्याचा संघर्ष चाललेला, तो पण आत्ता त्या दिवशी माळशिरसला राहिला.
हां बर बर, माळशिरसला कोणाबरोबर पळाला?
माळशिरसला देवा देवडाईवर माळशिरस यांचा सम्राट पळला.
बर दादा, तो एक नंदी होता, नंतर हा घेतला. मग सम्राटची एवढी चर्चा का नाही दादा?
बैल पळतोय, त्याचं पण एक दीड वर्ष संघर्ष गेला.
हं.
दीड वर्ष संघर्षात काढले त्याने साठ मैदान गटपास केले, त्याला सेमी पास होत नव्हता.
बर बर
एक पाच चालू झाल्यापासून एक सातवा सातवा आठवा गुलाल झाला आणि काल पुसेगावला राहिला.
बर,
आता येईल चर्चेत.
पुस पैरे होण्यासाठी काय अडचणी यायची का दादा?
ही बैल आपला छोटा दिसत असल्यामुळे पायऱ्याला अडचण येते
काय म्हणायची पुढची व्यक्ती?
की पळेल का काय, बैल बारका आहे, लहान आहे, आमचा बैल ख पळून देईल का, असं तसं व्हायचे.
हं. लहान दिसतोय. होय होय, मग त्यावेळेस काय वाटायचं दादा?
वाटायचं वाईट, पण आपल्याला तर वाटायचं बैल पळतोय आपला, होईल काहीतरी.
हं.
पण नाही, असं दोष देण्यात पण कोणाला अर्थ नाही. जे प्रत्येकाला वाटतंय की आपलं अस्तित्व टिकून राहावं, त्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की मी वरच्या बैलात पळावं, त्यामुळे हां
बर बर बर, टॉपच्या बैलामध्ये काय पैरे करायला गेलता कधी टॉपचे?
पहिरे बरेच म्हणजे बरेच फोन केले, कालच्या पुसेगावसाठी बी फोन केले ते, पण ते प्रत्येकाला वाटतंय ना अस्तित्व टिकलं पाहिजे प्रत्येकाचंच, त्यामुळे मग आम्ही आपलं आमच्या ह्यानं नियोजन केलं.
फोन बरेच केलते. बर हं. बर बर, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं आशीर्वाद लाभतो, स्वतः महाराजांच्या आशीर्वादानं ते मैदान संपन्न होतं. त्या मैदानामध्ये कधीही चर्चेत नसलेला सम्राट चर्चेत आला, तुमचं नाव झालं, कसं वाटतंय?
चर्चेत आला आनंद आहे, कारण पुसेगावला बाराशे गाडी होती, बाराशे गाडीत आमचा नंबर लागला, आनंद आहे.
बर, आता वळूयात मेन मुद्द्याकडं, ज्याच्यामुळं सम्राटची आणि तेजाची खूप चर्चा झाली, तो म्हणजे पुसेगावचा.
सोन्या ड्रायव्हर नंबर
हा सोन्याची तर झालीच की, सोन्या पहिल्यांदाच फायनलला मला वाटतं गाडी चालवली, निंबूतचा सोन्या ड्रायव्हर आहे. पण जास्त चर्चा झाली ती म्हणजे पुसेगावचा सेमी क्रमांक तीन, तर काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
तीन. लढत चांगलीच झाली ती.
हं.
सेमी तीनमध्ये आम्ही तीन नंबर तासावरती होतो, सगळ्या गाड्या चांगल्या होत्या.
बर
सेमी म्हणजे खालून आमची गाडी सुटली की चांगली पळाली, वर निकाल पण चांगला झाला, मैत्रीपूर्ण लढत झाली.
बर, मैत्रीपूर्ण लढत झाली सगळी. त्या सेमीमध्ये कोणकोणते म्हणजे नंदी कोणकोणते होते, त्यांच्याबरोबर पळायची अपेक्षा होती का तुम्हाला?
हां, नंदी सगळेच चांगलेच नंदी होते.
हां
आता अपेक्षा तर आहेच पळण्याची, योग आला तर पळू.
हां, पळू. मित्रांनो, कालचा पुसेगावचा सेमी क्रमांक तीन पहा, अतिशय सुंदर अशी लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली. त्या सेमी क्रमांक तीनमुळेच तुमचं नाव जास्त चर्चेला गेलं का दादा?
हां, सेमी क्रमांक तीनमुळेच.
बरं, सोन्या ड्रायव्हरविषयी काय सांगाल?
सोन्या ड्रायव्हरचं नाही काय, कारण आमचा फिक्स ड्रायव्हरच असल्यागत आहे.
बर
गाडी कंटिन्यू तोच हाणतोय, आत्ता बैल पळतोय तसा तोच गाडी हाणतोय कंटिन्यू.
बर, फायनलला क्रमांक किती पटकावला, त्याचं सविस्तर सगळं सांगा.
फायनलला आम्ही दोन नंबर तासावरती होतो मथुरच्या शेजारी.
बरं.
तर खाली एक दोनशे फूट गाडी पडली की लॉबी झाली, त्यामुळे आम्हाला उत्तेजनार्थ बक्षीस भेटलं.
बरं, उत्तेजनार्थ त्यात समाधानी.
समाधानी. सेमी निघाला तिथंच आमचा एक नंबर झाला आणि सेवागिरी महाराजांचा पुसेगावचा गुलाल आमच्या कपाळी लागला, त्यातच आम्ही समाधानी.
हां, हे बघा, हे महत्त्वाचं आहे. पुसेगावचा गुलाल मिळणं नशीब लागतं आणि ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळतो गुलाल, कारण ती परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे.
त्यालाच मिळतो.
तर फायनलमध्ये एवढ्या मोठ्या टॉपच्या नंदीच्या तासाला तास लागून तुमचा नंदी पळाला, म्हणजे जवळजवळ पळाला, तर काय सांगाल बिंदोडचा बेताज बादशाह मथुरच्या विषयी काय सांगाल?
हां, मोठ बिंजोडचं बादशाह म्हणजे बिंजोडचं बादशाहच आहे तो.
हं.
मुंबईमध्ये टॉपमध्ये पळतो, आता इथं घाटावरती आला तरी टॉपलाच पळतोय.
हं.
त्याच्याविषयी बोलायला एवढं कमीच आहे, पण आपल्याला त्याच्या शेजारी पळायला भेटलं हे आपलं भाग्य.
बरं. आणि सोन्याने कशी गाडी चालवली?
सोन्यानं गाडी चांगली चालवली,
सोन्या गटाला तर गाडी चालवत होता पहिला पुसेगावच्या मैदानात, मागच्या वर्षी त्यांनी भरपूर गाड्या गटपास केल्या, त्यानंतर सेमी बरोबर सोन्या चालवले.
गटपास केल्या.
तू सोन्या पहिल्यांदाच फायनलच्या फेराला गाडीवर तुमच्या बसला होता, त्यावेळेस मनात काय तुमच्या दागदुग होती का?
धाकधूक म्हणजे भीती तर होतीच थोडी की कसं काय एवढं मोठं मैदान आहे, पण नाही काय अडचण आली, झालं व्यवस्थित.
हां हां बर. आत्तापर्यंत तुमचा सम्राट किती वेळा गटपास झाला हो दादा?
दीड वर्ष तर तो गटपासच करत होता. साठ मैदान त्याचे गटपास आहेत, साठ मैदान गटपास आहेत,
साठ मैदान, तरी पण प पैराला अडचण येत होती.
त्याच्या आदत मधली
तरी पण ते सेमीच पास होत नव्हता त्याला.
होय.
आदतमध्ये पळाला, त्याचे पाच सात गुलाल आहेत आदतमधले.
बरं, असा कुठला एखादं मैदान आहे का त्यात एक नंबर केला?
नाही, सगळे दोन नंबरच झालेत,
सगळे दोन नंबर,
सगळे दोन नंबर, सगळे दोन नंबर आहेत.
तीन पण नाही झाले आणि दोनच कंटिन्यू
शेवट पण झाला नाही आणि दुसरा कोणता नाही, एक पण झाला नाही, फक्त दोनच नंबर झाले त्यांना,
सगळ्या मैदानांमध्ये दोन नंबर
सगळ्या
दोनच नंबर.
केलेला आहे. बरं, बघा मित्रांनो, नक्की फायनलला सुट्टीला काय अडचण झाली, म्हणजे नक्की काय चूक झाली तुमच्याकडनं?
मैदानात दोन नंबर झालेत. सुट्टीला म्हणजे अडचण काय नाही अशी, सुट्टी गाडी सुट्टी चांगली झाली, गाडी पळत होती, पळता पळता असं थोडी वेळ लॉबी झाली
लोआबी झाली. बरं, म्हणजे थोडंसं कुठंतरी नियंत्रणात ही झालं असेल.
इकडं.
बरं, बाकी आनंद कसा आहे, घरच्यांनी आनंद कसा साजरा केला?
आनंद म्हणजे जे स्वप्नात पण नव्हतं ते सत्यात उतरलं.
बरं, आणि आज तुमच्या घरातले ज्येष्ठ व्यक्ती काका आहेत, तुमचे वडील आहेत, त्यांनी हिंद केसरीच्या ट्रॉफी हातात घेतल्यात, तो सन्मान कसा आहे दादा?
ती आत्ता पाहिजे तर हेच पाहिजे ना, हिंदकेसरी किताब म्हणजे हेच पाहिजे महत्त्वाचं.
बरोबर.
बक्षीस किती असलं तरी हे महत्त्वाचं आहे.
घरामध्ये भरपूर ट्रॉफी आहेत, पण ह्या ट्रॉफीविषयी काय सांगाल?
ही ट्रॉफी म्हणजे हे माणूस नादात उतरले की माणूस म्हणतो एकदा तरी आपल्याला ही ट्रॉफी पाहिजे, ही ढाल पाहिजे, हिंदकेसरीची ढाल पाहिजे आणि पुसेगावची महत्त्वाची पाहिजे.
बरं, हे ढाल पाहिजे हिंद केसरीची. आणि आणि ह्यावेळेस ढाल पण बघा ना किती उत्कृष्ट रीतीने बनवली, लाईट सिस्टीम आहे आणि परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांची त्याच्यामध्ये फोटो आहे, काय सांगाल त्याविषयी?
लाईट सिस्टीम आहे त्यात, लाईट पण लागते. फोटो मस्त आहे त्यांना, म्हणजे ह्या वर्षी मैदान पण मस्त झालं. प पब्लिकचं काय अडचण नाही आली पळणाऱ्या बैलांना काय नाही, सगळं व्यवस्थित मैदान.
आगळं वेगळं ट्रॉफी पण दिली, त्याच्याविषयी काय सांगाल?
ते पण मस्त ट्रॉफी दिलेली.
बर बर आता पायऱ्याला अडचण येईल का दादा?
पैरेला अडचण तर आता तर नाही येणार, आता आपण पण नियोजन करूनच पळणार.
हां, नियोजन करूनच पाळणार आहे. चालतंय. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बारामती तालुक्यातील प्रसिद्ध जॉकी सोन्या ड्रायव्हर निंबूतकर. सोन्याला काय हिंद केसरीचा गुलाल पटकावला गेला का तू?
पटकावला यंदा.
हां, पटकावला ना?
हो.
काय सांगशील सम्राटच्या विषयी आणि तेजाविषयी काय सांगशील?
ही पायरा होत नव्हता आणि जुळवून आणला आमच्या मामा सोनू, परत हानू गाडगे यांनी पायरा जुळवून आणला आणि म्हणजे पुसेगावला गाडी हाणायची.
बर. हां, पुसेगावला गाडी हाणायची. आणि काय कसं काय सांगशील सम्राटविषयी, परत त्याच्याविषयी काय सांगशील?
हो.
कशीच बैल पळायला दोन्ही पण?
दोन्ही बैल चांगले आहेत पळायला, दोन्ही कडेचे दोन दोन्ही कडेचे ठाम आहेत.
बर, थांबायत. पुसेगावच्या मैदानामध्ये तू कधी फायनलच्या फेऱ्याला गाडी बसला होता का? गाडी चालवली का?
नाही नाही, पहिलेच वर्ष.
काय त्यावेळेसचा क्षण काय होता? गाडी चालवताना मनावरती दडपण होतं का तुझ्या?
होतं की आता पहिल्यांदाच बसलो एवढ्या मोठ्या मैदानात, म्हणजे हे होणारच ना दडपण.
बर. लाखो लोक तुम्हाला बघत असतात.
हो, लाखो लोक म्हणजे थोडे लोक नव्हते, लाखो संख्येत जास्त लोक होते.
बर, त्यावेळेस मग काय वाटत होतं? काय वाटत होतं त्यावेळेस?
धाकधूक होत होती मनात, इतकी लोक आपल्याला बघतात, आपण एवढ्या मोठ्या मैदानात गाडी हाणतोय सी सेवागिरी महाराजांच्या
बर. हां, खाली काय झालं घडलं? फायनलचा फेरा सुटला.
गाडी. म्हणजे थोडं काय सुटी मार्ग थोडी मागं पुढं झाली गाडी आणि तेवढं झेंडं पडलं, झेंडं पडलं की लयला शंभर एक फूट गाडी पळाली आणि तिथून थोडी गाडी फॉल झाली.
फॉल झाली, फॉल झाली तरी तू गाडी व्यवस्थित चालवली, ती कसं काय तुला ट्रिक जमली?
आता मी ते इतक्या तरी दोन वर्षाला गाडी आणतो ते थोडंफार क समजतं अनुभव.
समजतं तर अनुभव. बर. आणि किती काल गाड्या गटपास केल्या परमपूज्य सद्गुरू सेवागिरींच्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात?
नाही, काल गाड्या एकच आणली, एवढीच गाडी एक आणली.
एवढीच गाडी, एवढ्या गाडीसाठी खास आला होता तो.
हो हो.
बरं. बाकी सम्राटच्या पळाविषयी काय सांगशील?
बैल पळतोय पण अंधारात आहे बैल, पैरं कोण देईना बैलाला.
बरं.
बैल मस्त पळतोय, चांगल्या चांगल्या बैलांच्या गाड्या मारल्यात बैलांनी, पण कसं ब कोण पैरे देईना.
बरं. तेजाच्या विषयी काय सांगतील? तेजाच्या मालकांचं नाव वगैरे सांगते, कुठले आहेत?
अरुण शेठ बारणे, थेरगाव, पुणे.
थेरगाव पुणे, त्यांची पिंपरी चिंचवड, त्यांचा तेजा आहे.
हां, पिंपरी चिंचवड. हो
तेजा आणि मित्रांनो सम्राटची सुंदर गाडी पळाली. तू पण हिंद केसरीचा गुलाल तुला लागला, तू पण हिंद केसरी ड्रायव्हर झाला, काय वाटतंय?
हो. आता आता आनंद चांगलाच आहे, हिंदकेसरी झालो म्हणजे वाटलं नव्हतं हिंदकेसरी होईल, पण झालो.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपले दादा?
नाव सिद्धनाथ तुकाराम अडसूळ.
बर, काय सांगाल, व्यवसाय काय करता तुम्ही? शेतकरी का काय कामाला वगैरे होता पहिलं?
माझा शेती व्यवसाय.
बर, किती एकर क्षेत्र आहे?
क्षेत्र थोडकंच आहे, एक चार पाच एकर.
बरं बरं, म्हणजे पहिल्यापासून शेतीच.
पहिल्यापासून शेती.
बरं, ही कधी काय कधीपासून तुम्हाला छंद लागला का पोरांना छंद लागला ह्यो कधीपासून?
ना आता हा छंद म्हणजे मुलांपासूनच घरात होत.
बरं, पहिली काय दावणीला बैल कशी होती?
पहिली म्हणजे बैल माझ्याकडे आत्ता चालू कामाची आहेत.
आवताची बैल होती.
हा,
बरं, किती वर्षापासून तुमच्याकडे बैल होती आवताची?
बैलाची म्हणजे आमच्या आजोबापासून घरात आवताची बैल शेती.
बरं, शेतीची सगळी कामं त्याच्या त्याच्यावरच व्हायची.
हा, शेतीची काम.
बरं, आणि आता हे मुलानं छंद लागला, काय विरोध वगैरे झालता का नाही?
नाही, विरोधाचा विषय म्हणजे कसं आहे, त्यांच्या आवडीनुसारच हे चालवलेले.
बरं, कालचं तुम्ही मैदान बघितलं, कशी काय गाडी पळाली सम्राटची?
आता कालच्या गाडीचं सांगायचं, कालचा आनंद गगनात मावत नाही.
एवढं भावनिक झालाय, काय सांगाल त्याविषयी?
भावनिक म्हणजे कुठल्या गोष्टीला उत्साह आपण घरातनी सर्वांनी दिल्यामुळे ह्या गोष्टीचं फळ आपल्याला भेटले, ह्याचा आनंद आनंद अश्रू डोळ्यातून निघतात.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला का?
आशीर्वाद म्हणण्यापेक्षा माझं तीस पस्तीस वर्ष झालं मी दरवर्षी दर्शनासाठी तिथं जातो. आपल्याला एक वेळ तरी फळ भेटावं ही आपली अपेक्षा पहिल्यापासून होती, ते फळ तर कालच्याला आम्हाला भेटलं. आपल्याला पहिल्यापासून बैलाची आवड, शर्यती बघण्याचा.
श- शर्यत बघायला, बरं बरं. आज शर्यती बघायला जायचा इतक्या वर्ष तुम्ही, आणि असं वाटलं होतं का कधी त्याच ज्या ज्या ज- शर्यती पाहायला जा जायचा त्या शर्यतीच्या आज हिंद केसरीची ट्रॉफी तुमच्या हातामध्ये?
हां. आता हे ट्रॉफीचं सांगण्याचं म्हणजे तात्पर्य एकच, काल मी पहाटे उठलो साडेचारला, उठलो दोन्ही बसलेली बघ, माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हं.
तर मी ठरवलं आज काहीतरी करून यायचं, ते त्यांनी साध्य करून मला दिलं.
एवढी मोठी मानाची ढाल हातात आहे, कसं वाटतंय?
मानाची म्हणजे आपल्या जीवनातलं महत्त्वाचं स्थानच आपल्याला भेटलं. महाराष्ट्रात आता हिंदकेसरी पहिलं म्हणजे मानाचा गोलाल आपल्या घरी आला, ह्याच्यातच आपलं समाधान आहे.
धन्यवाद दादा, खूप भावनिक झालाय.
नमस्कार.
नाव काय दादा तुमचं?
माझं नाव अजित भरत शिंदे, शिंदेवाडी, तरडगाव.
बरं, तरडगाव. काय सांगाल सम्राटच्या विषयी आणि याच्याविषयी?
सम्राट आणि सूर्या यांच्यापासून नाद लागला आम्हाला शर्यतीचा.
हां, बरं,
सम्राट म्हणजे संघर्ष योद्धा, म्हणजे संघर्ष योद्धाच आहे.
काय आजचापर्यंतचा संघर्ष काय तो सगळा सांगा प्रेक्षकांना.
संघर्ष म्हणजे गेले दीड वर्ष साठ मै साठ मैदान गट पास करत होता.
हं.
सेमीला कड लागायची, कुठं काय व्हायचं उन्नीस वीस मध्ये, पण स- आत- संघर्ष आत्ताशी फळाला आला.
बरं, आणि काय काय संघर्ष फेस करावा लागला? पायऱ्याला असेल, नियोजन असेल, कधी काय अडचणी आल्या का? मैदानात जायचं म्हणलं छकडं नाही किंवा वाहतुकीला खर्च नाही किंवा अन्य काय अडचणी आल्या का?
पहिल्यापासून जेव्हा नाद चालू केला तेव्हा प्रवेश फीपासून संघर्ष करायला लागला.
काय करावं लागलं होता?
प्रवेश फी म्हणजे कुठं ओळख नाही, कुठं टांग नाही, टांग भेटलं तर कुणाच्या खेळा भेटत नव्हत्या, ड्रायव्हर नसायचा, पैशाच्या खूप अडचणी, आपली परिस्थिती अशामुळं.
हं. हं. बरं, आणि कालचा हिंद केसरीचा एवढा मोठा गुलाल पटकावला, काय वाटतंय?
हिंद केसरी म्हणजे तिथं जर मैदान माणसांना गट निघाला तरी हिंद केसरी झाल्या का वाटतं एवढ्या मोठ्या मैदानात.
गट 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 पास म्हणजे गटाला गाडी थोडी लेट सुटली, एक टांग्याने म्हणलं तरी मागं सुटली असेल.
गट पास केल्यावर काय भावना होती तुमची? बरं, गट क्रमांक कितीमध्ये पळाला दादा तुम्ही?
गट क्रमांक सहासष्ट मध्ये गाडी पळाली आपली.
कितव्या तासावरती गाडी होती?
चार नंबर तासावरती गाडी पळाली.
बरं, आणि चार नंबर तासावरती तुम्ही पळाला त्यावेळेस गट उशिरा तुमचं म्हणजे गाडी उशिरा सुटली तुमच्या हातातनं, त्यावेळेस भावना काय होती? त्यावेळेस गट पास होईल ही अपेक्षा होती का?
अपेक्षा म्हणजे आता गाडी एक टांग्याने लेट सुटली होती, आता म्हणलं गट पीस गावणार नाही, पण ग बैलांच्यात धमक होती, बैलांनी करून दाखवलं, मोहर येऊन सामन्यात गाडी उतरली.
बरं, त्यानंतर सेमीला काय भावना होती दादा?
सेमीला म्हणजे गाडी तीन नंबर सेमीत लागली.
हां,
गाडी सेमीला बी गाडी व्यवस्थित सुट्टी झाली. सेमी
कितव्या गटात सेमीला कितव्या तासानं पळाला?
सेमीला तीन नंबर तास, तीन नंबर सेमीत तीन नंबर तासाने पळालो,
मग तीन तीन लकी झाला ठरला काय नंबर?
लकी नंबर झाला. आणि
सेमीला महाराष्ट्रातले टॉपचे सगळे नंदी होते, अतिशय चुरशीची लढत झाली पण मैत्रीपूर्ण लढत झाली, काय सांगाल त्याच्याविषयी?
हा सेमीमध्ये हा मैत्रीपूर्ण लढत झाली, सगळे बैल नंदी चांगलेच होते सेमीला.
हं.
त्यात सेमी व्यवस्थित सुट्टी झाली, सेमीला व्यवस्थित सगळं झालं, ड्रायव्हर बिवर व्यवस्थित. गाडी सेमीला खालूनच गाडी निघून गेली होती.
हं.
गाडी पुढे एक टांग्याने एक दीड टांग्याने सेमीला उतरली.
बर, आणि आता फायनलला सांग, फायनलला काय घडलं?
फाय फायनलला बी
तुम्हाला सगळ्यांना काय वाटत होतं? फायनल आला, फायनलची लॉट काढला, फायनलच्या चिठ्ठ्या काढण्यात आली, तासं जाहीर करण्यात आली, त्यावेळेस काय भावना होती तुमची सांग?
फायनलचे तास जेव्हा हे होत होतं तेव्हा धडधडच होत होती, उकरत होती.
हां
एक नंबर तासाला मथुर लागला, नंतर त्याच्या शेजारी आमचं तास लागलं, तिथंच आनंद झाला आम्हाला.
हां, बर,
मथुरच्या शेजारी पळायचं म्हणजे भाग्यच आहे. आमची तर मथुरच्या सोबत पळायची खूप इच्छा आहे.
हं.
काल फायनलचा फेरा सुटला, मथुरच्या शेजारच्या तासाबरोबर पळालो आम्ही, तीच मथुरच्या जोट्यात पळायला सारखंच झालं.
हं.
ह्या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून राहुलभाईला माझी एकच विनंती, आमच्या सर्वसामान्य गरीब बैलगाडी मालकांना मथुरच्या सोबत पळायची ही विनंती तुम्ही तेवढं राहुलभाईपर्यंत मुलाखत पोहोचवा.
चालते, धन्यवाद दादा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.